प्रिय मित्रांनो, आज शनिवार आणि 28 सप्टेंबर आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये उपदेशक हा सांगत आहे की सर्व तरुणांनी आनंद लुटावा. ह्या जीवनात आनंद आहे, सुख आहे, शांती आहे आणि तो आनंद मिळवण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावे. परंतु तो म्हणतो आहे की केवळ सद्वर्तनानेच हा आनंद आपण मिळवण्याचा प्रयत्न करावा, कारण जीवनामध्ये खूप चांगल्या गोष्टी आहेत. प्रेम आहे, आनंद आहे, सुख आहे, शांती आहे आणि त्याद्वारे आपल्याला हा आनंद कसा मिळवता येईल आणि एकमेकांना आनंद कसा देता येईल ह्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि कदाचित आपण एक नवीन संशोधन लावून माझं जीवन आणि व्यक्तिमत्व हे अधिकाधिक कसं उंचावेल ह्या अनुषंगाने त्यांनी जर प्रयत्न केले तर नक्कीच त्यांना आनंद मिळेल. परंतु हा आनंद जर आपण अनैतिक मार्गाने जर मिळवला तर तो आनंद नाही. परमेश्वर त्याबद्दल तुम्हाला शिक्षा करेल आणि तुम्हाला बक्षीस मिळणार नाही. परंतु ह्या जीवनामध्ये सच्चीलपणे वागण्यासाठी आणि विशेषतः निरनिराळ्या गोष्टीद्वारे आपण स्वतः शैक्षणिक दृष्टिकोनातून किंवा व्यवहारिक दृष्टिकोनातून कसा आनंद मिळवू शकतो, हा आनंद आपल्याला कसा वाढवता येईल आणि त्याद्वारे इतरांना देखील कसा आनंद देता येईल ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जावेत. आणि म्हणून हा उपदेशक आपल्याला सांगत आहे की कदाचित त्यामुळे आपलं घराणं बदनाम होऊ नये, आपल्या स्वतःचं चारित्र्य बदनाम होऊ नये, आपलं व्यक्तिमत्व नष्ट होऊ नये, तर अधिकाधिक आपल्याला आनंद आणि सहकार्य, प्रेम, उत्तेजन ह्या दृष्टिकोनातून हा आनंद कसा मिळवता येईल ह्या दृष्टीने प्रयत्न करण्यास तो युवकांना आमंत्रण करीत आहे. प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त हा काही माणसातून भूत काढतो आणि त्यांना बरे करतो. हा भूते काढताना येशू ख्रिस्त त्यांच्या जीवनामध्ये आनंद देतो आणि हा परमेश्वराचा आनंद त्यांच्यामध्ये इतका वाढत राहतो की ते मोठमोठ्याने आरोळ्या करतात, देवाचे आभार मानतात, धन्यवाद देतात आणि खरोखर आमच्यामध्ये तारणारा उगवला आहे असं ते सांगतात. परंतु येशू आपल्या शिष्यांना सांगतो, जरी आज मी भूत काढली असली तरी देखील असे दिवस येत आहेत की ज्या दिवसामध्ये मनुष्याच्या पुत्राला धरून दिलं जाईल, त्याला मारहाण केले जाईल, त्याला क्रुसावर टांगवलं जाईल आणि तो ठार झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी तो पुन्हा मरणातून पुन्हा उठेल. आणि म्हणून येशू ख्रिस्त त्यांना हे जे विचारतो आणि सांगतो त्या गोष्टीतून माझ्या प्रिय मित्रांनो, त्यांना देखील आश्चर्य वाटते. परंतु येशूला त्याच्याविषयी काही विचारण्यास ते धजत नाहीत, ते घाबरतात. पण माझ्या प्रिय मित्रांनो, दुःख सोसण्यामध्ये आणि दुःखातून सरळ मार्गाने पुढे जाण्यास आणि तरीही नीतीने जीवन जगण्यामध्ये खरा आनंद आहे असं जणू काही येशू आपल्या शिष्यांना शिकवतो. आणि तशा प्रकारे दुःख सहन करूनही जगाला आनंद देण्यासाठी तुम्ही तयार असावे असा जणू काही संदेश प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना देत आहे.